नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, संगीता डिजिटल सर्व्हिसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज पुन्हा एकदा नव्याने व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आणि तो डिजिटल रिलेटेड व्हिडिओ आहे, तर तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेमकं काय बघणार आहोत आणि आपल्याला नेमकं काय केल्याच्या नंतर आपल्याला चांगलं बेनिफिट मिळेल किंवा कुठे ना कुठेतरी आपला फायदा होईल. तर अशा एक ना अनेक गोष्टी असतात की त्या आपल्याला कुठे ना कुठेतरी मार्केटमध्ये घेऊन जायच्या असतात आणि आपल्याला एक काहीतरी मिळवायचं असतं. त्याच्या माध्यमातून आपल्याला आपलं नाव म्हणा, आपला बिझनेस म्हणा किंवा इंस्टाग्राम, फेसबुक जे काही सोशल मीडियाचा पार्ट आहे त्या पार्ट आपल्याला कसे आपल्या हातामध्ये कसे घ्यायचे आणि आपल्याला त्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत कसं जायचं, तर ह्या सगळ्या पद्धती आपल्याला डिजिटलच्या माध्यमातून मिळवता येतात. तर मित्रांनो, मी तुम्हाला हे का सांगते की आपण सोशल मीडियावरती आलं पाहिजे, सोशल मीडियावरती मार्केटिंग केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन आपला कुठेतरी ब्रँड बनवला पाहिजे. हे वेळोवेळी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते. तर मित्रांनो बघा, आता जाऊया आपल्या स्क्रीनवरती आणि आज आपण नेमकं काय काय शिक. नमस्कार मित्रांनो, तर पहा आता आपण आपल्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. तर स्क्रीनवरती आता आपल्याला काय करायचं आहे नेमकं की कॅनवावरती आपल्याला ग्राफिक डिझायनिंग शिकायची. तर मग मी काय केलं, कॅनवा ओपन केला, बरोबर. तर ह्या कॅनवावरती कंटिन्यू काही ना काही काही ना काहीतरी चेंज होत असतं आणि त्याच्यानुसारही आपल्याला चालायचं असतं. तर बघा इकडे बॅनर कसे बनवायचे, आपल्याला ग्राफिक कसं बनवायचं, त्याचं मार्केटिंग कसं करायचं, आपल्याला पोस्ट कशी टाकायची, शॉर्ट व्हिडिओ म्हणा, इंस्टाग्राम पोस्ट म्हणा किंवा मग असं विथ बोर्ड आहे तर डॉग्स आहे, तर अशा प्रकारे सगळे जसे तुम्हाला हवेत ना तसे इकडे ग्राफिक बनवायला येतात. मी याच्या अगोदर वेळोवेळी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेले आहे आणि आजही तुम्हाला परत मी पुन्हा एकदा नव्याने सांगत आहे की बघा अशा पद्धतीने जर आपण ग्राफिक बनवलं तर आपल्याला नक्कीच फायदा होईल. तर इकडे व्हिडिओ पण आहेत, जे प्रोवाले आहेत प्रोवाले पण आहेत, अनप्रोवाले पण आहेत, तुम्ही बघू शकता. तर हे सगळे कॅनवाला आपल्याला जसे पाहिजे तसे ग्राफिक बनवण्याची नवीन पद्धत आहे. तर जशी आपल्याला साईज हवी आहे ना, जर आता आपल्याला यूट्यूब साईजसाठी करत असेल आपण बॅकग्राऊंड हे आपलं थंबनेल, तर बघा हे सगळे जे थंबनेल वगैरे आहे ते हे थंबनेलची जी हे आहे बॅकग्राऊंड आहे, ते बॅकग्राऊंड आपण यूज करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही येते त्याला. ते डिझायनिंग वगैरे आपण त्याची यूज करू शकतो. त्याचा वॉटरमार्कसाठी जर आपल्याला तुम्ही जर डिझायनिंग स्क्रीनशॉट मारली, याच्यातली एखादी आवडली तुम्हाला आणि त्याची स्क्रीनशॉट मारली तर ती डिझायनिंग आपण बनवू शकतो इकडे. तर त्याच्यासाठी आपल्याला काही जास्त बनवण्यासाठी आपल्याला जास्त काही हे येत नाही आहे, खर्च वगैरे काही जास्त येत नाही आहे आणि अतिशय सोप्या आणि सुंदर पद्धतीने ते होतं.
तर आता बघूया आपण सोशल मीडिया पोस्ट. तर सोशल मीडियावरती जर जायचं म्हटलं तर बघा सोशल मीडिया पोस्ट इकडे आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला इकडे तुम्ही बघताय की हे प्रोवाले दिसतात आहे ना, प्रोवाले नाही यूज करायचे, जे अनप्रोवाले आहेत ना ते अनप्रोवाले आपण यूज करायचे. अशा पद्धतीने तुम्हाला जे पाहिजे ना ते तुम्ही घेऊ शकता याच्यामधला, किंवा स्क्रीनशॉट मारून तशा पद्धतीने ते बनवू शकता. तर बनवायचं म्हटलं तर एवढं काही जास्त काही अवघड नाही आहे की मी तुम्हाला सगळं शिकवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. प्रथम आपण काय करूया, ओळख करून घेऊया याची. तर इंस्टाग्राम पोस्ट, आता जर सपोज तुम्हाला इंस्टाग्रामसाठी बनवायचे असेल तर आपल्याला इंस्टाग्रामवरतीच आपण जाऊया. चालू हां, तर इंस्टाग्रामची पोस्ट बनवायची असेल तर तुम्ही इंस्टाग्राम घेऊ शकता. यूट्यूब शॉर्ट्स जर तुम्हाला एडिट करायचे असतील तर तुम्ही यूट्यूब शॉर्ट्सवरती क्लिक करून तुम्ही घेऊ शकता अशा पद्धतीने. बघा हां, तर आता तुम्हाला जर असं हे रील्स जर तुम्हाला याच्यामधली बनवायचे असतील तर तुम्ही ह्याच्यामधून अशा पद्धतीने रील्स बनवू शकता. बघा ह्या जर रील्स घेतल्या आणि त्याच्यावरती नाव वगैरे जर आपले टाकले तर इकडे आपल्याला कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. बघा जशी हवी तशी आपण आपल्या आवडीची रील्स आपण घेऊ शकतो. आणि खूप छान छान पॅटर्न आहेत इकडं, एक्सपोर्टिंगचे आहेत. Can you answer this question, जर आपल्याला काही एज्युकेशन रिलेटेड बनवायचं असेल, ब्रेकिंग न्यूज रिलेटेड आपल्याला जर आपल्याला ही रील्स घ्यायची असेल. आता कसं ChatGPT वगैरे आलेलं आहे त्याच्यामुळं हे खूप सोपं झालेलं आहे. तर मी तुम्हाला ChatGPTची पण माहिती सांगते, पण आता सगळ्यात प्रथम आपण थोडक्यात आपण याची ओळख निर्माण करून घेऊया. तर बघा ह्या सगळ्या रील्स आहे या आपल्याला यूज करायच्या म्हटलं आपण करू शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही. याच्यावरती जे काही हे आहे ना, जे नाव वगैरे, तर त्या नावालाच आपण हे करायचं, आपले चेंजेस करून आपण आपले स्वतःचे नावं टाकायचे. ठीक आहे, तर हा झाला रीलचा प्रकार. तर आपण काय करूया, आता आपण बॅक येऊया आणि बॅक येऊन आता यूट्यूब बॅनर झाले, यूट्यूब शॉर्ट झाले, इंस्टाग्राम झाले. तर आता आपल्याला गरज काय आहे की व्हिडिओची. तर व्हिडिओही आपण जर सपोज आता बघा इथं कसं 3 मिनटाच्या पुढे किंवा 4 मिनटाच्या पुढे असे जर व्हिडिओ म्हटलं ना तर ते डाउनलोड होत नाही आहे.
तर आपण काय करायचं की छोटे छोटे पार्ट्स असतात ना, ते छोटे छोटे पार्ट्स करून आपण त्याला एडिट करू शकतो. तर ही सोशल मीडियाची पोस्ट जर हवी असेल तर जर तुम्हाला सोशल मीडियावरती कुठलाही बॅनर बनवायचा असेल, व्हॉट्सअप स्टेटस असो, इंस्टाग्राम स्टोरी असो, फेसबुक पोस्ट असो, इंस्टाग्राम पोस्ट असो, फेसबुक कवर आहे, म्हणजे जे फेसबुकचं जे आपलं DP असते ना, तर DPच्या पाठीमागे जो कवर असतो ना, तर तो कवर. इंस्टाग्रामसाठी रील्स बनवायचे असेल रील्स बनवा, यूट्यूबसाठी थंबनेल बनवायचे आहे थंबनेल बनवा. आपल्याला इंट्रो बनवायचा आहे. आता इंट्रोमध्ये मी थोडंसं क्लिक करते. इंट्रो म्हणजे नेमकं काय असतं आणि कशा पद्धतीने इंट्रो आपल्याला बनवतात. तर ही साईज असते आणि हे सगळे इंट्रो ओपन झालेले आहे बघा. तर याच्यामधला जर तुम्हाला कुठलाही इंट्रो घ्यायचा म्हटलं, फ्रीवाला बरं का, जर प्रोवाला घेतला तर वॉटरमार्क येतं त्याला, तर आपल्याला फ्रीवाला जर घ्यायचा म्हटलं तर तुम्ही घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही बघा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण याला यूज करू शकतो बघा. ओके नाही, तर हे झालं आपलं इंट्रो. आता इंट्रोमध्ये मी एक तुम्हाला एक थोडक्यात दाखवते की डेली व्लॉगचा जर तुम्हाला इंट्रो बनवायचा म्हटलं तर याच्यामधला कुठलाही इंट्रो तुम्ही सिलेक्ट करायचा, तुम्हाला जो आवडेल तो. त्याच्यावरती आपण आपले बॅनर वगैरे लावू शकतो. तर बॅनर वगैरे कसं लावायचं मी तुम्हाला पुढे पुढे सांगणारच आहे. जर सपोज हे जर आपण सिलेक्ट केलं तर हा किती 9 सेकंदाचा इंट्रो आहे. तर पहिल्यांदा जर तुम्ही 9 सेकंदाचा जर तुम्ही तुमचा व्लॉग बनवत असेल, ब्लॉगिंग करत असाल तुम्ही, तर 9 सेकंद पहिल्यांदा अशा प्रकारे तुम्ही इंट्रो टाकू शकता. आणि बघा आता हे जर करायचं म्हटलं तर नाव तुम्ही कट करू शकता, इकडलं नाव तुम्हाला कट करता येतं बघा. आणि इकडे जे नाव असेल ना ते टाकू शकता. आता मी काय टाकते, मी माझंच नाव टाकते. तर बघा हे पण तुम्ही इंट्रोवरती अशा पद्धतीने करू शकता. ह्याला जर खाली घ्यायचे खालती घ्या, वरती घ्यायचे वरती घ्या, त्याची साईज वाढवायची असेल साईज वाढवा. तर बघा कलर चेंज करा, आपल्याला जो हवा आहे तो. व्हाईट कलर नको आहे बघा.
आणि बॅकग्राऊंड तर बघा, हे पण तुम्ही इंट्रोवरती अशा पद्धतीने करू शकता. ह्याला जर खाली घ्यायचे खालती घ्या, वरती घ्यायचे वरती घ्या, त्याची साईज वाढवायची असेल साईज वाढवा. तर बघा कलर चेंज करा, आपल्याला जो हवा आहे तो. व्हाईट कलर नको आहे. बघा, आणि बॅकग्राऊंडचा जो कलर आहे ना बॅकग्राऊंडचा, तो बॅकग्राऊंडचा पण कलर आपण चेंज करू शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही त्याला चेंज करायला. हे बघा इकडे कलरचा ऑप्शन आलेला आहे. तर अशा पद्धतीने मी इंट्रोचा कलर चेंज करते. ग्रीन करू शकता, एकदम म्हणजे आभाळी कलर असतो ना तो करू शकता, पिंक करू शकता, किंवा इकडे अजूनही कलर आहे रेड. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला जसा कलर पाहिजे ना तसा कलर आपण इकडे चेंज करू शकतो. बघा तुम्हाला जो योग्य वाटेल ना तो कलर आपण घ्यायचा. हे अशा पद्धतीने बघा. तर इकडे आपण व्हिडिओ चालवायचा आहे. बघा आता जर ब्लॅक कलर ठेवला तर अशा पद्धतीने आपलं इंट्रो आहे, इंट्रो चालेल आपला. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला इंट्रो बनवायला येतो. तर आता आपण काय करूया, अजून बॅक जाऊया. बॅक गेल्याच्या नंतर आपल्याला अजून काय तुम्हाला सांगायचं राहिलं ते बघूया आपण. इंस्टाग्राम पोस्ट झालेली आहे, बाकी सोशल मीडियाचं आता व्हिडिओचं जास्त आपल्याला गरज कशाची आहे की जे बाकी जे काय आहे ना स्टोरीज, इंस्टाग्राम पोस्ट आणि फेसबुकचं जे आहे तर हेच आपल्याला हे करायचं आहे, जास्त लक्ष द्यायचं आहे. डेस्कटॉप वॉलपेपर म्हणा किंवा ID card म्हणा, तर ही जे आहे ना तर याच्याकडे थोडंसं जरा आपण दुर्लक्ष करूया. तर अशा पद्धतीने आता आपण ह्याचं हे शिकलेलो आहोत. तर आता काय करूया आपण यूट्यूब बॅनरपासून सुरुवात करूया. तर यूट्यूब बॅनर कसा बनवायचा, तर यूट्यूब बॅनरच्या ह्याच्यावरती मी क्लिक केलेला आहे. तर यूट्यूब बॅनरच्या ह्याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर आपण अशा पद्धतीने आपल्याला चेंज करायचं आहे आणि शोधायचं आहे की नेमका आपल्याला कुठला बॅनर हवा आहे तो. बघा, जो आपल्याला आवडेल ना तो आपण घ्यायचा आणि त्याचा पूर्ण कलर चेंज करायचा, बॅकग्राऊंड चेंज करायचं. कलर चेंज केल्याच्या नंतर आपल्याला समजतं की बाबा याच्यामध्ये नेमका काय फरक झालेला आहे. तर बघा, आपल्याला जो बॅनर आवडेल ना तो बॅनर आपण इकडे घ्यायचा आहे किंवा त्याच्यामध्ये आपल्याला कलर कसा भरायचा आहे ना ते आपल्याला त्याच्यामध्ये शिकायचं आहे. जर तुम्ही कुकिंगचं करत असाल तर आता आपण कुकिंगचाच एक घेऊया. जर तुमचं कुकिंगचा कुठलाही चॅनल असेल ना तर मी कुकिंगसाठी हा बॅनर घेतलेला आहे. तर इकडे जे आहे ना ते तुमचं नाव टाका. त्याच्यानंतर फूड रेसिपी चॅनल हे तुम्ही तुमच्या चॅनलचं नाव टाका. त्याच्यानंतर सबस्क्राईबचं बटन आहे, ठीक आहे. तुम्ही जी रेसिपी बनवली ना ती रेसिपी टाका. ह्या रेसिपी डिलीट केल्या तरी चालतील किंवा ह्या ज्या रेसिपी तुम्हाला दाखवायच्या आहे त्यांचे फोटो वगैरे छान आहेत तर मग त्या फोटो वगैरे इकडे आपण टाकू शकतो अशा पद्धतीने. बघा, याला थोडीशी जरा हे करायचे आहे, साईज मोठी लहान मोठी करायची आहे अशा पद्धतीने. तर एवढ्या सगळ्याच रेसिपी नको आहे आपल्याला, आपण एवढं सगळं वन टाईम नाही बनवणार आहे. तर बघा, ही एक डिश मी इकडे ठेवले, तर भारी वाटतं याच्यामध्ये. जर तुमचं आता काय करायचं, नाव जर वरती टाकायचं म्हणलं ना तर टॅक्सवरती क्लिक करायचं. टॅक्सवरती क्लिक केल्याच्या नंतर ॲड हेडिंगवरती क्लिक करायचं. ॲड हेडिंगवरती क्लिक केल्याच्या नंतर आपण आपलं नाव टाकायचं, संगीता. ठीक आहे. तर ही आपण नाव आता आपलं टाकलेलं आहे. याला काय करायचं आहे आपल्याला, त्याच्यावरती बरोबर बोट ठेवून आपल्याला वरती घ्यायचं आहे. तर तुम्ही तुमचं नाव टाका, मी असं म्हणत नाही आहे की मी माझं नाव टाकलेलं आहे, तर तुम्ही तुमचं नाव टाका. त्याच्यानंतर हे जे आहे ना हे आपल्याला डिलीट करायचं आहे. बघा, ते आपण डिलीट केलं. आता तुम्हाला तुमचा फोटो टाकायचा असेल तर आपण गॅलरीमध्ये जायचं. गॅलरीमध्ये आपले जे फोटो असतील ना ते फोटो तुम्ही घेऊ शकता सिलेक्ट करून.
हा माझा फोटो आहे, हा मी घेते. तर अशा पद्धतीने याला स्मॉल करा, बिग करा, जसं हवं तसं करा. तर फूड रेसिपी चॅनलचं तुम्ही तुमच्या चॅनलचं, आता इकडे मी संगीता कुकिंग असं नाव टाकले, तुम्ही तुमचं चॅनलचं नाव टाकू शकता. प्लस आपल्या कुकिंग रिलेटेड, म्हणजे तुम्ही जे कुकिंग जे बनवलं आहे त्याच्या रिलेटेड इकडे तुम्ही त्याची माहिती टाकू शकता. आणि त्याला चांगल्या पद्धतीने आपण त्याला सजवू शकतो की अजून आपल्याला त्याच्यामध्ये नेमकं काय काय येईल, काय काय बनवायला येईल. तर अशा एक ना अनेक गोष्टी असतात त्या. आणि मग काय करायचं, डाउनलोड करायचं. डाउनलोडला वरती जाणारा जो बाण असतो ना त्याच्यावरती क्लिक करायचं, खाली येणारा जो बाण असतो ना त्याच्यावरती क्लिक करून त्याला डाउनलोड करायचं अशा पद्धतीने. आणि ते डायरेक्ट आपल्या व्हॉट्सअपला जातं ते. ठीक आहे. तर बघा इथे व्हॉट्सअपवरती क्लिक केलं की ते आपल्या व्हॉट्सअपला जातं. तर अशाच पद्धतीने तुम्ही वेगवेगळे कुकिंगचे म्हणा किंवा मी तुम्हाला अजूनही दाखवते की तुम्ही अजून कशा चांगल्या पद्धतीने त्याचं हे करू शकता. यूट्यूब बॅनर, ठीक आहे. तुम्ही कुठलाही बिझनेस असू द्या, डिजिटलचा बिझनेस असू द्या किंवा अजून कुठलाही डिजिटल असू द्या, तुम्ही आता याच्यावरती आल्याच्यानंतर यूट्यूब बॅनरवरती क्लिक केल्याच्यानंतर अशा पद्धतीने बॅक येऊन तुम्ही कुठलाही सर्च करू शकता. आता मी डिजिटल सर्च केलं तर डिजिटल मार्केटिंग, ओके. तर डिजिटल मार्केटिंग सर्च केल्याच्यानंतर डिजिटल मार्केटिंग रिलेटेड जेवढे फोटोज व्हिडिओ आहेत तिकडे येतील. तर आपण काय करूया, बॅक जाऊया जरा. हां, तर बघा इकडे तुम्ही बघू शकता की डिजिटल मार्केटिंग रिलेटेड किंवा तुम्ही प्रोजेक्टमध्ये पण बघू शकता की इकडे सुद्धा तुम्ही डिजिटल मार्केटिंगचे व्हिडिओ बनवू शकता. जसं हवं तसा फ्लायर आपल्याला बनवता येतो. हे ऑलरेडी माझेच आहे बनवलेले. तर हे अशा पद्धतीने आपल्याला प्रोजेक्टमध्ये दिसतात की जी तुमची डिझायनिंग आहे ती डिझायनिंग जर तुमच्याकडून डिलीट, तुम्हाला असं वाटतं की ती गेली आणि ती कुठे शोधायची, तर ती तुम्ही प्रोजेक्टमध्ये शोधायची. आता मी होमवरती क्लिक करते. होमवरती क्लिक केल्याच्यानंतर आपण यूट्यूब बॅनरचं घेतलेलं आहे. यूट्यूब बॅनरचं घेतल्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये अजून काय सर्च करू शकतो. तर ह्या बॅनरमध्येच काय करायचं की यूट्यूब बॅनर आहे, इकडे वरती बघा वरती तर गेमिंग आहे, यूट्यूब आहे, म्युझिक आहे, बॅनर आहे, ब्लॅक्स, ट्रॅव्हल. आता ट्रॅव्हलवरती क्लिक करूया. आता ट्रॅव्हलवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे स्क्रीन आपल्याला वरती करायची आहे बघा.
तर याच्यामधले तुम्हाला ट्रॅव्हलचे जे बॅनर घ्यायचं आहे तो बॅनर तुम्ही घेऊ शकता. बघा, हे बघा, गेमिंगचं करायचं असेल तर गेमिंगचं करा किंवा ब्युटी पार्लरचं करायचं असेल तर बघा इकडे ब्युटी पार्लरचं आहे. ट्रॅव्हल व्लॉगचं असेल तर ट्रॅव्हल व्लॉगचं तुम्ही घेऊ शकता. मी घेतलेलं आहे, हे बघा. किंवा याच्यावरती हे जे आहे हे नाव तुम्ही कट करून याच्या जागेवरती दुसरं नाव आपलं टाकू शकता. ह्याला डिलीट करायचं अशा पद्धतीने. तुमचं जे तुमचे नाव असेल ते तुम्ही टाका. प्लस तुम्हाला कलर चेंज करायचा आहे तर पूर्ण बॉक्सवरती क्लिक करून जो वरती जाणारा बाण आहे त्याच्यावरती क्लिक करून तुम्हाला हवा तसा कलर तुम्ही चेंज करू शकता. पिंकवाला, जसं की आपण इंट्रो कसा बनवला त्याच पद्धतीने आहे हे. हे कसं आहे माहिती आहे का, स्टूल तुम्हाला समजून घेता आले पाहिजे. स्टूल जर तुम्ही समजले ना तर तुमच्यासाठी ग्राफिक डिझायनिंग समजणं काहीच अवघड नाही आहे. फक्त तुम्हाला स्टूल समजता आले पाहिजे. स्टूल समजले की अतिशय सोप्या आणि सुंदर पद्धतीने आपल्याला मार्केटमध्ये जाता येतं. हे बघा, हा कलर छान वाटतो की नाही, अस्सल ओरिजिनल कलर वाटतो तो. तर खूप छान झालेलं आहे हे. आपल्याला जे यूट्यूबचं पाहिजे तसं ट्रॅव्हलचं आपल्याला जर बॅनर हवा असेल तर ह्या पद्धतीने करायचा आणि वरती जाणारा बाण आहे, वरती जाणाऱ्या बाणावरती क्लिक करून आपल्याला ते डाउनलोड करायचं. ठीक आहे, तर डाउनलोड केल्याच्या नंतर तो आपल्या व्हॉट्सअपला जातो, हे मी तुम्हाला अगोदर सांगितलेलंच आहे. तर अशाच पद्धतीने वेगवेगळे वेगवेगळे जे बॅनर आहे ते तुम्ही करू शकता. डिझायनिंगमध्ये गेलं तर हवी तशी डिझायनिंग मिळते आपल्याला, जसं पाहिजे तशी डिझायनिंग मिळते आपल्याला इकडे. परत एलिमेंट्समध्ये गेलं की इकडे काय होतं तुम्हाला बघा, इकडे सबस्क्रायबर आहे, यूट्यूब आहे, फ्रेम्स आहे, अलाव. तर तुम्ही जसं हवं ना तसं बार्स म्हणा किंवा फ्रेम म्हणा, तुम्हाला काहीही बनवायचं म्हटलं ना तर ते तुम्ही बनवू शकता अशा पद्धतीने. मेकअपचं आता आपण मेकअपचं बघूया. याच्यामध्ये मेकअपचं नाही दाखवते, मेकअपचं आपण सर्च केलं की मिळून जाईल ते आपल्याला. ऑडिओचं बघूया. आपल्याला इकडे जे ऑडिओ आहेत ना, ऑडिओ हे सगळे काही इंग्लिश असतात, ते काय आपल्या कामाचे नाही आहे. आपण फ्रेमचं जसं हवं ना तसं बार्स म्हणा किंवा फ्रेम म्हणा, तुम्हाला काहीही बनवायचं म्हटलं ना तर ते तुम्ही बनवू शकता अशा पद्धतीने. मेकअपचं आता आपण मेकअपचं बघूया. याच्यामध्ये मेकअपचं नाही दाखवते, मेकअपचं आपण सर्च केलं की मिळून जाईल ते आपल्याला.
ऑडिओचं बघूया. आपल्याला इकडे जे ऑडिओ आहेत ना, ऑडिओ हे सगळे काही इंग्लिश असतात, ते काय आपल्या कामाचे नाही आहे. आपण फ्रेमचं बघूया. फ्रेमचं बघा, तुम्हाला जशी हवी तशी हे फ्रेमचं आलेलं आहे. म्हणजे आपण हे एक घेतलं ना की ह्याच्यावरती तुम्हाला जसं पाहिजे ना तसं ते करता येतं त्याच्यावरती कलर. ठीक आहे, ह्याच्यावरती मी क्लिक केलं, बघा हा झाला आपला बाण. वरती जाणाऱ्या बाणावरती क्लिक करून ह्या कलरवरती क्लिक केलं. आता हवा तसा कलर आपल्याला इकडे घेऊ शकतो आपण. पिंकवाला घ्या, हा घ्या, हा घ्या, हा घ्या, हां हे बघा. परत ह्या बाणाला कशा पद्धतीने फिरवायचं, जर तुम्हाला असं हवं असेल ना तर ही एक जे गोल दिसतंय ना त्या गोलवरती जे काही प्लस आहे, प्लसच्या वरती दिसतंय बघा, त्याच्यावरती हात ठेवून बरोबर आपल्याला अशा पद्धतीने त्याला फिरवायचं आहे आणि जिकडे ठेवायचं आहे तिकडे आपण त्याला ठेवू शकतो. जर आपल्याला एका कोपऱ्यामध्येच बाण दाखवायचा असेल कुठल्या तरी ह्याला ग्राफिकसाठी, तर हा बाण आपण सिलेक्ट करू शकतो. सिलेक्ट केल्याच्या नंतर आपण वरती डाउनलोडचं ऑप्शन आहे, डाउनलोडच्या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर ते डाउनलोड होऊन आपल्या गॅलरीमध्ये जातं. तर एलिमेंटचं झालं. आता तुम्हाला टॅग्सचं क्लिअर करते. एल हेडिंग आहे, ऑर्डर नाव आहे. जर तुम्हाला कुठलंही डिझायनिंग घ्यायची असेल, कीप it स्माईलची मी ही घेतलेलं आहे, तर ह्याला काय करूया आपण वरती घेऊया. याचा कलर चेंज करायचा, एवरती क्लिक करून आपल्याला जसा पाहिजे ना तसा कलर आपल्याला चेंज करता येतो. ओके बघा, तर याला ज्या कोपऱ्यात ठेवायचे त्या कोपऱ्यात तुम्ही ठेवू शकता. जर तुम्हाला इकडे ठेवायचं असेल इकडे ठेवा, त्याची साईज वाढवायची साईज वाढवा. जसं आपल्याला त्याच्यामध्ये जेवढं आपल्याला त्याला सजवता येईल ना तेवढं तुम्ही त्याला सजवू शकता. तर तुम्हाला हे तर टॅग समजलंच आहे, गॅलरी समजले का, ब्रँड, अपलोड, प्रोजेक्ट, ॲप. आता हे ॲप्स वगैरे आहेत ना त्याच्याकडे काय तुम्हाला लगेच लक्ष द्यायची गरज नाही आहे तेवढी.
आपलं काम काय आहे की जर सपोज आता ऑडिओ पण आहे, ऑडिओमध्ये गेल्याच्या नंतर इकडे त्यांचे ऑडिओ मिळतात. मी तुम्हाला सांगितलं की त्या लोकांचे जसे ऑडिओ असतात तसे आपल्याला ऑडिओ घ्यावं लागतात. आपण जर इकडे सर्च केलं तर तसे ऑडिओ शक्यतो जसे हवेत ना तसे नाही मिळत. मराठी सॉन्ग, ठीक आहे. तर हे बघा, मराठी सॉन्ग नाही मिळत आहे. हॅपी बर्थडे आहे, क्रिसमस आहे, बर्थडे आहे, लव्स आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला त्याचे ते सॉन्ग्स मिळतात, पण ते काही कामाचे नाही आहे आपल्या. तर मॅजिक मीडिया नको आहे, काही लगेच त्याची गरज नाही आहे आपल्याला. जास्त फायद्याचं काय, गॅलरी, टॅक्स, एलिमेंट्स, डिझायनिंग, ठीक आहे. तर याच्यावरतीच आपण चांगल्या पद्धतीने हे करू शकतो, मार्केटिंग करू शकतो आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जाण्याचा याचा प्रयत्न आपण करू शकतो. तर मित्रांनो बघा, अशाच पद्धतीने आपल्याला अजूनही काही काही डिझायनिंग याच्यामध्ये शिकायचे आहे. तर हा व्हिडिओमध्ये पण आपल्याला हे करायचं आहे, शिकायचं आहे. तर मी तुम्हाला नंतर तेच सांगेल. आता मी तुम्हाला यूट्यूब बॅनरचं सांगितलं, यूट्यूब शॉर्ट्सचं पण सांगते मी, यूट्यूब शॉर्ट्स, ठीक आहे. तर आता आपण एखादा व्हिडिओ काढून ठेवलेला आहे, तर काय करायचं, गॅलरीमध्ये जायचं. गॅलरीमध्ये गेल्याच्या नंतर जो तुम्ही व्हिडिओ बनवला आहे, आता मी हा व्हिडिओ घेते, मी हा जो बनवलेला आहे तो.
मित्रांनो, तुम्हाला जर सोशल मीडियावरती यायचं, मित्रांनो, तुम्हाला जर
तर आता बघा, याची जी साईज आहे ना ती पूर्ण साईज वाढवायची आहे अशा पद्धतीने.
मीडियावरती यायचं असेल, सोशल मीडियावरती मार्केटिंग करायचं असेल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत जायचं असेल, आपला बिझनेस प्रमोट करायचा असेल तर सगळ्यात बेस्ट उपाय आहे हा डिजिटल मार्केटिंग. म्हणजे इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब, गुगल तुम्ही कुठेही मार्केटिंग करू शकता अतिशय सोपे आणि सुंदर पद्धतीने. तर मित्रांनो बघा, तुम्हाला जर ऑनलाईन मार्केटिंग करायचं असेल तर आपल्या चॅनलवरती डिस्क्रिप्शनमध्ये मी माझ्या वेबसाईटची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघू शकता.
तर ही पूर्ण व्हिडिओ आहे. आता याच्यामधला काय करायचं आहे, आपल्याला थोडाफार कट करायचा, तर त्याच्यावरती शेवटी क्लिक करून आपण त्याला कट करूया.
माझ्या वेबसाईटची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन
हां, ठीक आहे. आता तो एक्स्ट्राचा पार्ट नव्हता, तो आपल्या व्हिडिओचाच पार्ट होता. ॲक्च्युली मी तो एडिट करून ठेवला आहे, पण जस्ट तुम्हाला दाखवण्यासाठी इकडूनच सुरुवात केल्याच्या नंतर इकडे जर काही चुकीचा पार्ट्स असेल तुमचा, म्हणजे एक्स्ट्राचा पार्ट असेल, तर त्यालासुद्धा तुम्ही अशा पद्धतीने हे सफेद जे काही बाण आहे त्याच्यावरती, ब्लॅक बाण, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही करू शकता.
मित्रांनो, तुम्हाला जर
आणि वरती चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नसेल केलं तर नक्कीच तुम्ही लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. जास्तीत जास्त लोक तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत आपले व्हिडिओ पाठवा, तुम्हाला नक्कीच आवडतील आणि मित्रमैत्रिणींना नक्कीच त्याचाही फायदा होईल. चला मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.